नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले. Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर कारखान्यास सर्वोत्कृष्ट आंतरराष्ट्रीय पुरस्कार जाहीर. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. The Sugar Technologist Association of India, नवी दिल्ली या नामांकित शिखर संस्थेकडून साखर उद्योगामध्ये विज्ञान व तंत्रज्ञान क्षेत्रात उद्योगाच्या शाश्वत वाढ व विकासासाठी उल्लेखनीय योगदान देणाऱ्या व्यक्तींना व संस्थांना विविध पुरस्काराने सन्मानित केले जाते. कारखान्याचे कार्यकारी संचालक मनोहर जोशी हे कारखान्यामध्ये साखर उत्पादन, साखर उतारा आणि साखरेची शुद्धता व रंगमापन चांगले राखण्यासाठी सातत्याने प्रयत्नशील असतात. यांचे योगदान विचारात घेऊन इकुमसा पद्धत अनुसरून दर्जेदार साखर उत्पन्न केलेल्या अमूल्य योगदानासाठी कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर साखर कारखान्यास आंतरराष्ट्रीय सर्वोत्कृष्टता पुरस्कार जाहीर केलेला आहे. या पुरस्कारामुळे कारखान्याचे चेअरमन कल्लाप्पाण्णा आवाडे दादा यांनी सांगितले की कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर कारखान्यावरील विश्वासामध्ये आणि पारदर्शकतेमध्ये यामुळे मोलाची भर पडली आहे. ज्येष्ठ संचालक प्रकाशअण्णा आवाडे म्हणाले की हा पुरस्कार कारखान्यास मिळवून देण्यामध्ये ऊस पुरवठा करणारे सभासद, शेतकरी, संचालक, ऊस तोडणी मजूर, वाहतूकदार तसेच कारखान्यात काम करणारे सर्व अधिकारी, कर्मचारी, कामगार वर्ग यांचा मोलाचा वाटा आहे. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.